मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि अच्छे दिन, अच्छे दिन, वाह।
लोकसभा निवडणुकीच्या 2024च्या तारखा शनिवारी 16 मार्च रोजी जाहीर होणार आहेत. याआधी शुक्रवारी 15 मार्च रोजी पंतप्रधान मोदींनी देशातील जनतेला पत्र लिहिले. या पत्रात त्यांनी नेमकं काय लिहिलंय, काय भावना व्यक्त केल्या, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभा आणि आपण बघत आहात शंखनाद, आवाज सत्याचा. आजपासून देशात निवडणूक जाहीर झाली. आता 2 महिने रणधुमाळी असेल. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना एक पत्र लिहिले. PM मोदींनी त्यात लिहिले आहे की तुमची आणि आमची एकजूट एक दशक पूर्ण करण्याच्या उंबरठ्यावर आहे. 140 कोटी भारतीयांचा विश्वास आणि पाठिंबा मला प्रेरणा देतो. तुमच्या विश्वास आणि पाठिंब्याचा परिणाम आहे की आम्ही GST लागू करणे, कलम 370 हटवणे, तिहेरी तलाकवरील नवीन कायदा, संसदेत महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी नारी शक्ती वंदन कायदा उद्घाटन असे अनेक ऐतिहासिक आणि महत्त्वाचे टप्पे गाठले आहेत. नवीन संसदेने मोठे निर्णय घेतले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पक्की घरे, सर्वांसाठी वीज, पाणी आणि LPGची सुविधा, आयुष्मान भारतच्या माध्यमातून मोफत वैद्यकीय उपचार, शेतकऱ्यांना आर्थिक मदत, मातृवंदना योजनेतून महिलांना मदत आणि बरेच काही अशा प्रयत्नांना यश आले आहे. तुम्ही माझ्यावर टाकलेल्या विश्वासामुळे हे झाले. आपले राष्ट्र परंपरा आणि आधुनिकता या दोन्ही गोष्टी हातात घेऊन पुढे जात आहे. गेल्या दशकात पुढच्या पिढीच्या पायाभूत सुविधांच्या अभूतपूर्व बांधकामाचे साक्षीदार असताना आपल्या समृद्ध राष्ट्रीय आणि सांस्कृतिक वारशाचे पुनरुज्जीवन देखील झाले आहे. आज प्रत्येक नागरिकाला अभिमान आहे की देश आपली समृद्ध संस्कृती साजरी करत पुढे जात आहे. मोदी म्हणाले, आपला देश परंपरा आणि आधुनिकता या दोन्हींना एकत्र घेऊन पुढे जात आहे. गेल्या दशकात पुढच्या पिढीच्या पायाभूत सुविधांचे अभूतपूर्व बांधकाम पाहिले जात असताना आपला राष्ट्रीय आणि सांस्कृतिक वारसाही बदलला आहे. आज प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटतो की देश पुढे जात असतानाच आपली समृद्ध संस्कृतीही साजरी करत आहे. लोकशाहीचे सौंदर्य जनभागीदारी किंवा लोकसहभागात आहे. तुमच्या पाठिंब्यामुळेच मला देशाच्या हिताचे धाडसी निर्णय घेण्याचे, महत्त्वाकांक्षी योजना तयार करण्यास आणि सुरळीतपणे अंमलात आणण्याचे प्रचंड बळ मिळते. विकसित भारत घडविण्याचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. यासाठी मला तुमच्या कल्पना, सूचना आणि समर्थनाची गरज आहे आणि अपेक्षा आहे. मला विश्वास आहे की आपण आपल्या देशाला एकत्र घेऊन मोठ्या उंचीवर नेऊ. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. नरेंद्र मोदी.
बहुत बहुत धन्यवाद।